हा जो प्रश्न विचारला जातोय की आज काय करायचं शेतकऱ्यांनी, आज भरायचंच नाहीये कर्ज.
हम्म, हम्म, हम्म.
कर्ज एकतीस मार्चला भरायचंय, आज भरायचंच नाहीये, ते एकतीस मार्चला भरायचंय. आणि त्यामुळे आज काय करायचं हा प्रश्न गैरलागू आहे. एकतीस मार्चला कर्ज देय होणार आहे, ते थकीत होणार नाहीये. कर्ज थकीत असणं आणि कर्ज देय असणं याच्यामध्ये फरक आहे. ड्यू डेट ही वेगळी गोष्ट आहे. एकतीस मार्च ही ड्यू डेट आहे. ड्यू डेट असली की ते कर्ज माफ होत नाही, ते थकीत व्हावं लागतं. पीक कर्ज थकीत होतं तीस जूनला, देय होती तारीख एकतीस मार्च. मग शेतकऱ्यांनी जावं, आपला शेतीमाल विकावा, पैसे काढावेत, यासाठी पुढचे महिने दिलेले आहेत. आणि तीस जूनला मग त्याचे डेट आहे कट ऑफ, त्याच्या पुढे जर गेलं तर कर्ज थकीत होतं. आता bacchu Kadu ठीक आहे, आंदोलनाचे नेते आहेत, परंतु ते त्यांचा काही या बाबतीमध्ये मान्य होईल नाही होईल, पण राजू शेट्टीवर विश्वास ठेवणार की नाही आपण, ज्यांच्या हाताखालून सगळ्या बँका, सोसायट्या हे गेलेलं आहे. कर्जमाफीचे अनेक वेळा आंदोलन केलेल्या Ajit Navale बाबतीमधले काही यावर कळेल, यावर तर विश्वास ठेवणार की नाही आपण. त्यामुळे तारीख ठरवताना हे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नियमित कर्जदार म्हणून ट्रीट करता कामा नये, त्यांना थकीत कर्जदार म्हणून ट्रीट करता यावं, यासाठी आपल्याला एक्सटेंडेड डेट हवी होती. आणि म्हणून आपण आठ महिने हे सरकारच्या लाभासाठी नव्हे तर शेतकरी थकीत दिसावेत, त्या टर्म मध्ये बसावे यासाठी मुदतवाढ घेतलेली आहे. ही बाब थोडीशी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांनी समजून घेण्याची गरज आहे.